नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या डी.ए वाढीमुळे घरभाडे भत्तामध्ये श्रेणीनुसार 30%, 20%, 10% वाढ, सातवा वेतन आयोगातील तरतूद, परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून वाढीव 4% महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्तामध्ये वाढ होण्याबाबत चाहूल लागली आहे, कारण सातवा वेतन आयोगामध्ये डीए निश्चित वाढीनंतर HRA मध्ये वाढ प्रविष्ट करण्यात आलेली आहे. ज्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 25% पर्यंत वाढला होता, त्यावेळी कर्मचाऱ्यांचा घर भाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली. त्यानंतर महागाई भत्ता 50%चा आकडा गाठेल त्यावेळी घर भाडे भत्त्यामध्ये वाढ करण्याचे नियोजित करण्यात आलेले आहेत. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात परत डीए वाढ लागू होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घर भाडे भत्ता अदा केला जाणार आहे. याबाबत केंद्र शासनामार्फत दिनांक 4 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार नमूद करण्यात आलेले आहे की वित्त विभागाच्या दिनांक 12/3/2024 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2024 पासून डीएमध्ये 46% पासून 50% अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार सातवा वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार दिनांक 1/1/2024 पासून घर भाडे भत्त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणानुसार 30%, 20%, 10% अशी सुधारणा करण्याचे सुशोभित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील केंद्र शासनाकडून दिनांक 4 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर कार्यालयीन ज्ञापन पुढीलप्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.